गोमू माहेराला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. मित्रांनो, हे गाणं ऐकलं की मन थेट धावतं ते कोकणच्या ओढीने. कोकण म्हणजे हिरवागार वनराई, कोकण म्हणजे निळाशार समुद्र, कोकण म्हणजे लाल माती, कोकण म्हणजे चिराचा दगड, कोकण म्हणजे शांत आणि समृद्ध सागर किनारे, कोकण म्हणजे प्रचंड समृद्ध खाद्य संस्कृती, कोकण म्हणजे संस्कृती जी माती जपणारी. काय आणि किती वर्णन करावे त्या कोकणचे. जसे तुलसीदासांनी रामाला उपमा देताना तो रामासारखाच श्रेष्ठ असं म्हटलं आहे, तसं कोकणाला कुठलीही उपमा देता येत नाही. कोकण म्हणजे कोकणच. भौगोलिकदृष्ट्या पाहायला गेलो तर मुंबईच्या उत्तरेहून कोकण सुरू होतो, तो थेट जाऊन पोचतो सिंधुदुर्गातील दोडामार्गपर्यंत. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग असे सहा जिल्हे आपल्या पोटात सामावणारा कोकण, पण त्याची खरी ओळख केली जाते ते रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यावरून. समृद्ध अशा कोकणाची जी अनेक वैशिष्ट्य सांगितली जातात, त्यातील एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे कोकणातील वनसंपदा. आणि या वनसंपदेत आपले मानाचे स्थान राखून असलेल्या आणि कोकणाच्या विविधतेवर भर घालणाऱ्या कोकणातील या देवराया. देवराई म्हणजे देवाच्या नावाने राखलेले जंगल. अगदी देव नसेल तर भूत, खेत, वन्यप्राणी ज्यांना दैवत दिलेले आहे अशा नावाने राखलेले जंगल. या जंगलाचे वैशिष्ट्य म्हणजे यातील अगदी गवताच्या काडीलाही आपण आपल्या घरी आणायचे नाही. जे काही आहे ते त्या देवाचे आहे, त्यावर फक्त त्याचाच अधिकार आहे आणि जर का हे पाळले नाही तर त्या देवाचा कोप होतो आणि गावावर अरिष्ट ओढवते. या श्रद्धेपोटी कित्येक शतकापासून जपलेली ही जंगल आहे. याला श्रद्धा म्हणा किंवा अंधश्रद्धा, पण यातून ही देवाच्या नावाने राखलेली जंगले जैविक विविधतेने समृद्ध बनली आहेत. अनेक दुर्मिळ वनस्पती, पक्षी, कीटक सरपटणारे प्राणी यांच्या निवाऱ्याचे ठिकाण बनले आहे. एवढेच नाही तर कोकणातील कितीतरी नद्यांचा उगम हा अशाच कोणत्या ना कोणत्या देवराईतून होतो, हे देखील विशेष आहे. म्हणजे एका खऱ्या अर्थाने देवराया या नद्यांना जन्म घालणाऱ्या आणि पाणी पिकवणाऱ्या आहेत हे सिद्ध होते. देवराई या संकल्पनेची सुरुवात नक्की कोणी केली हे सांगणे कठीण आहे. पण ज्यांनी कोणी संकल्पना राबवली ती मंडळी फार दूरदर्शी, अत्यंत अभ्यासू आणि संवर्धन क्षेत्रातील मातब्बर असतील यात शंका नाही. फक्त भारतातच नाही तर संपूर्ण जगात आपल्या देवराई ही संकल्पना राबवलेली दिसते. त्यांची नावे वेगवेगळी असतील, कारणेही वेगवेगळी असतील, पण मूळ तत्व सारखेच जाणवते. अनेक अभ्यासक म्हणतात, देवराईच्या निर्मितीमागे कोणतेही वैज्ञानिक दृष्टिकोन किंवा नियोजन दिसत नाही. पण थोडा सखोल विचार केला तर जनमानसांच्या भावनांना हात घालत लोकसहभागातून राखलेली ही जंगले म्हणजेच संवर्धनातील मूर्तिमंत उदाहरण आहे, यात काही शंका नाही. मुळातच जंगल ही परिसंस्थेत मानवाने कोणतीही हस्तक्षेप केला नाही तर तेथील वनस्पती, कीटक, पक्षी, सरपटणारे प्राणी यांच्या मदतीने अगदी काही वर्षातच तेथे अतिशय संपन्न असा वनपट्टा तयार होतो आणि हे सिद्ध होते. देवराई अशाच प्रकारे लोकमान्य प्रयोग आहे हेही आपल्याला पाहायला मिळतं. कोकणातील देवरायांच्या बाबतीत म्हणायचं झाल्यास आतापर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या देवराया यांचा शोध कोकणात लागला आहे. गावाच्या बाहेरच्या असणाऱ्या, गावाच्या मध्यावर असणाऱ्या देवराया, वेशीवरच्या देवराया, अगदी झाड किंवा झाडाचा समूह म्हणजेच अगदी छोट्या क्षेत्रफळापासून ते 1 हेक्टरपासून ते थेट 100 हेक्टरपर्यंत किंवा त्यापेक्षाही मोठ्या क्षेत्रफळाच्या देवराया कोकण विभागात पाहायला मिळतात. त्यातील काही किती देवरायामध्ये बाहेरील लोकांना प्रवेश करायला गावांनी बंदी घातलेली आहे. कितीतरी देवरायामध्ये आपण चप्पल घालून जाऊ शकत नाहीत, अनवाणीच जावे लागतं. त्यामुळे नैसर्गिकरित्या फिरण्यावर मर्यादा येतात आणि जंगल मानवी हस्तक्षेप विरहित राहते. कोणत्याही प्रकारचे हत्यार जसे विळा, कोयता, कुऱ्हाड घेऊन देवराईत प्रवेश करण्यास सक्त मनाई आहे.
कितीतरी देवराया यांच्यातून औषधी वनस्पती देखील तयार होत असतात आणि या औषधी वनस्पती मिळवण्यासाठी देवाला कौल लावावा लागतो. आपल्याला या अंधश्रद्धा वाटत असली पण निसर्ग संवर्धनाची ही परमोच्च पातळी आहे हे आपल्या लक्षात येते. कोकणातील अगदी मुंबईपासून सिंधुदुर्गापर्यंत नोंदवलेल्या देवरायांची संख्या म्हणजे मुंबईत 1, ठाण्यात 32, रायगडमध्ये 21, रत्नागिरीमध्ये 1736 आणि सिंधुदुर्गमध्ये 1495 देवराया आहेत. देवराई हे उत्तम दर्जाचं जंगल असतं, जेथे अनेक गवतांच्या जाती, कंदमुळे, लहान मोठे झाडे, उंच वृक्ष, उक्षी, गारंबी, पळसवेल यासारख्या वाढणाऱ्या वेली आणि इतर वनस्पती, कीटक, फुलपाखरे, अनेक प्रकारचे पक्षी, शैवाल, बुरशी, जंगली प्राणी अशी अनेक समृद्ध जैवविविधता आपल्या देवराईच्या पोटात दडलेली पाहायला मिळते. त्यातील कितीतरी वनस्पती, पक्षी, मासे हे प्रदेशनिष्ठ देखील आहेत. आपल्याला देवराईच्या पोटात दडलेली अनेक गोष्टी पाहायला मिळत असतात. या देवराईमध्ये अनेक औषधी वनस्पतींचे भांडार आहेत. हिरडा, बेहडा, सर्पगंध, आवळा, गुळवेल, घायटी, मुरुडशेंग, कुडा, खैर, चित्रक, गारंबी, बिब्बा, पळस, मोह, टेंभुनी, गेळ अशी एक ना अनेक वनस्पती देवराईत पाहायला मिळतात. अनेक रानभाज्या या देवराईमुळे आजही सुसंपन्न अवस्थेत पाहायला मिळतात. विविध प्रकारचे कंदील पुष्प तसेच विविध प्रकारच्या बुरशी, लायकेन, दगडफूल या देवराईमध्ये पाहायला मिळतात. विविध सरपटणारे प्राणी, पक्षी, कीटक यांच्या बाबतीत ठोकताळे बांधता येतात. कित्येक शतकी मानवी हस्तक्षेप विरहित असल्याने ही जंगले आजही संपन्न आहेत. देवराईत अगदी माती विटा वापरून किंवा मोकळ्या जागेत एखाद्या झाडाखाली दगडाचे देव मांडलेले पाहायला मिळतात. पक्की मंदिरे क्वचित असतात. आता काळाच्या ओघात पक्की मंदिरे बांधण्याचे खूळ वाढलेले दिसून येते. कितीतरी ठिकाणी लाकडावर वाघ, नाग आणि इतर प्राणी कोरलेले दिसतात. त्यावर शेंदूर फासून त्यांची पूजा केलेली देवराई पाहायला मिळते.
सध्या वाढत्या शहरीकरणाचा परिणाम या देवराईवर देखील व्हायला लागला आहे. पैशाच्या हव्यासामुळे श्रद्धा कमकुवत झाल्याने अनेक ठिकाणच्या देवरायांवरती कुऱ्हाड चाललेली पाहायला मिळते. अति हव्यासातून आपण आपल्या पूर्वजांनी प्राणापलीकडे जपलेल्या या देवराया आता डोक्यात पडलेल्या आहेत. यावर विचार होणे आणि फक्त विचार नाही तर तातडीने कार्यवाही होणे गरजेचं आहे. हे जे धन आहे ते धन आपण जपून ठेवलं आहे पाहिजे. आजही देवरायामध्ये वार्षिक उत्सवांच्या निमित्ताने गावातील लोक एकत्र जमतात. त्यामुळे का होईना नवीन पिढीला या समृद्ध परंपरेची ओळख होत असते. नवीन पिढी विज्ञानदृष्टी नजरेने या सगळ्याकडे पाहून जैवविविधतेने समृद्ध असणाऱ्या या देवरायांच्या संवर्धनाचा खारीचा वाटा उचलतील हीच आपण त्यांच्याकडून अपेक्षा ठेवूया. यावर्षी कोकणात गेलात तर नक्की एखाद्या देवराईला भेट द्या, येथील जैवविविधता समजून घ्या आणि एक सजग पर्यटक नागरिक म्हणून कोकणाच्या विकासात हातभार लावा. तर चला मंडळीनो, परत भेटूया, परत बोलूया. या कोकण आपलाच असा, देवराई आपला असा. आपल्या ज्या पूर्वजांनी अनेक रूढी परंपरा या देवराई राखण्यासाठी केलेल्या आहेत त्या आपण पाळल्या पाहिजेत, त्याचा उपभोग घेतला पाहिजे आणि सुंदर अशा या देवराया जपून ठेवण्यास आपण खारीचा वाटा उचलला पाहिजे. तर मित्रांनो, आजचा एपिसोड तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओ घेऊन, नवीन विषय घेऊन. तोपर्यंत आपल्या गावची देवराई पाहायला विसरू नका, आपल्या गावच्या देवराई पुजायला विसरू नका. परत भेटूया. आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपलं वैभव सर्वांना समजेल. तोपर्यंत धन्यवाद.